महापालिकेच्या कर संकलन व कर आकारणी विभागाने मालमत्ता कराची वसुली करण्यासाठी गत आर्थिक वर्षात जप्तीपूर्वी नोटीस देत मालमत्ता सील करणे, नडजोड तोडणे, वृत्तपत्रात थकबाकीदारांच्या नावाची यादी प्रसिद्ध करणे यासारख्या विविध कठोर कारवाया केल्या. मात्र त्यानंतरही शहरातील तब्बल 1,30,000 मिळकतधारकांनी महापालिकेच्या कर संकलन विभागाला ठेंगा दाखवत थकीत व मूळ कराचा भरणाच केला नसल्याची बाब समोर आली आहे. या थकबाकीदारांकडे तब्बल 435 कोटी रुपयाची थकबाकी आहे. कर संकलन विभागाचे सहाय्यक आयुक्त अविनाश शिंदे यांनी शहरातील सर्वच थकबाकीदारांना नोटीस देत मालमत्ता जप्त करून लिलाव करणार असल्याचे सांगितले होते.